नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता आदित्य electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
दारूच्या पैशासाठीसावत्र मुलाने केला आईचा निर्घृण खून. राजेंद्रनगर परिसरातील साळोखे पार्कमधील भारतनगर येथे बुधवारी पहाटे घडलेल्या घटनेने शहर हादरले. आईने दारूसाठी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे सावत्र मुलाने वरवंटाने ठेचून आईचा निर्घृण खून केला. सावित्रीबाई अरुण निकम वय त्रेपन्न असे मृत महिलेचे नाव असून मुलगा विजय अरुण निकम वय पस्तीस याला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. सावित्रीबाई आणि विजय दोघेच घरी राहत होते. सावित्रीबाई महाद्वार रोडवर किरकोळ साहित्य विकून घर चालवत होत्या. मुलगा विजय सेंटरिंगचे काम करत होता, पण दारूच्या व्यसनामुळे तो कामापासून दूर गेला. तो आईकडे नेहमीच पैसे मागायचा. पैसे मिळाले नाही तर मारहाण करायचा. बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास दोघांमध्ये पैशांवरून वाद झाला आणि रागाच्या भरात विजयने वरवंटा उचलून आईच्या डोक्यावर जबर प्रहार केला. आई रक्ताच्या थारोळ्यात पडली. वरवंट्याच्या प्रहाराने डोक्याचा चेंदामेंदा झाला. रक्ताचा पाट घराच्या उंबऱ्यापर्यंत आला होता. घटनेनंतर विजयने स्वतःच फोन करून इस्पुर्लीतील बहिणीला आईचा खून केल्याचे सांगितले. शेजाऱ्यांनाही त्याने आईच्या डोक्यात वरवंटा घातल्याचे सांगितल्यावर सर्व परिसर हादरला. स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. राजाराम पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या पथकाने विजयला तातडीने ताब्यात घेतले. पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. या भीषण कृत्यामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.